Good morning. <laughs> So पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आलो, राहिलो, सात दिवस राहिलो आणि बघता बघता वेळ आली माघारी जायची. ही रूम जे सात दिवसासाठी आपलं घर होतं, अं, आता आपल्याला हिला बाय बाय म्हणावं लागेल, चेकआउट करावं लागेल आणि आपण बस अं, ने जाणार आहोत पहिल्यांदा अं, पटायावरून बँकॉक सुवर्णभूमी एअरपोर्टला. सो चला तर या रूमला म्हणूया बाय बाय जड अंतकरणाने आणि सांगूया की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन आणि पुन्हा पुन्हा येईन. सो झिंग हॉटेलमध्ये पहिल्यांदा राहिलो, खूप छान एक्सपिरियन्स होता. अं, मी रेकमेंड करीन ज्यांना यायचं आहे. बजेट हॉटेल आहे, छान आहे, सगळ्या सोयी आहेत. मी काल त्याचा स्पेशल व्हिडिओसुद्धा केलेला आहे कालच्या व्हिडिओमध्ये. सो चला तर जाऊया आणि करूया बाय बाय. सो बस स्टेशनला आलेलो आहे आणि तुम्ही बघताय पाठीमागं बस उभी आहे दहा वाजताची. सो चला तर बसूया बसमध्ये आणि निघूया सुवर्णभूमी बँकॉककडे. सो पहिल्यांदा करतोय बसनं प्रवास. तुम्हाला तिकीट कसं काढायचं दाखवलं. आता अ, बसूया, कुठल्याही सीटवर बसू शकतो असं आहे. बस सीट नंबर स्पेसिफिक नाही असं त्यांनी सांगितले. सो बसूया आणि निघूया सुवर्णभूमी. सो ही बस उभी आहे, या बसमधून आपण जाणार आहे सुवर्णभूमी एअरपोर्टला. साधारणतः आपण कॅबने गेलो तर आपल्याला लागतो अर् दीड तास आणि बसने दोन तास लागतात. सो चला बसमध्ये आपलं बॅग ठेवूया आणि जाऊया. बॅग एक बॅग असेल तर फ्री आहे, दोन बॅगा जर असतील तर प्रत्येक बॅगेला वीस बात रुपये एक्स्ट्रा घेतात. सो बसमध्ये येऊन बसलेलो आहे, कुठेही बसू शकता तुम्ही, असं काही स्पेसिफिक सीट नाही आहे तिथे. दहा वाजताची बस आहे, लगेज खाली दिलेलं आहे. एक बॅग असेल तर काही नाही, पण एकापेक्षा जास्त बॅग असेल तर तुम्हाला वीस बात एक्स्ट्रा द्यावे लागतात अं, दुसरी बॅग ठेवायला. सो चला तर बसलेलो आहे मस्त बसमध्ये. दोन तास लागतात पोचायला, बारापर्यंत पोहोचूया एअरपोर्टला आणि निघूया इंडिया. बरोबर दहा वाजता बस निघालेली आहे आणि मला वाटलं थोडे पाच दहा मिनटं इकडे तिकडे होईल, पण नाही, बरोबर दहा वाजता स्टार्टर मारलेला आहे आणि बस मार्गस्थ झालेली आहे.
सो बोर्डिंग पासच्या लाईनमध्ये उभा आहे, खूप लाईन आहे, <laughs> दिल्लीला जाणारे भरपूर लोक आहेत. सो चला दोन्ही बोर्डिंग पास मिळतात का ते बघूया आणि बोर्डिंग पास घेऊया. बोर्डिंग पास मिळालेले आहेत इथून दिल्ली आणि दिल्ली ते पुणे. सो चला जाऊया. बाकीचे सिक्युरिटी चेक झालं आहे, आता जाऊ इमिग्रेशनकडे, इमिग्रेशन करूया आणि जाऊन गेटवर अगोदर मोबाईल चार्ज करूया आणि मग जाऊया गेटवर. इमिग्रेशनसुद्धा झालेलं आहे, आता आपला त्यांनी इकडून पाठवलेलं आहे आपल्या देशामध्ये. सो चला जाऊया गेट नंबरला, बसूया आणि तिथून दिल्लीसाठी उडूया. Capital of India Delhi. एअरपोर्टवर जरा फिरूया, मजा करूया. एअरपोर्टवर आल्यावर मला असं श्रीमंत असल्यासारखं वाटतं, कारण सगळे श्रीमंत लोक असतात आजूबाजूला. सो एअरपोर्ट हे श्रीमंतांचं ठिकाण आहे <laughs> असं माझं मत आहे. सो पॉझिटिव्हिटी खूप असते, सगळ्यांच्याकडे पैसे असतात, माज असतो वेगळा एक. सो एअरपोर्ट सुवर्णभूमी. नेहमीच्या जागेवर मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे आणि बसलेलो आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा मी इकडे एअरपोर्टला येतो तेव्हा ही माझी ठरलेली जागा आहे. इकडे मोबाईल चार्जिंग करतो आणि पुढे जातो, कारण फ्लाईटमध्ये काही पॉडकास्ट किंवा काही डाउनलोड करून निवांत ऐकता येतात, झोप नाही लागली तर. सो त्यासाठी इकडे निवांत दोन्ही मोबाईल फुल चार्ज करून घेतो आहे. हा समुद्र मंथनाचा आपला सुवर्णभूमी एअरपोर्टवरचा देखावा. इथं एक फोटो काढणं मॅन्डेटरी आहे, त्याशिवाय भारतामध्ये जाऊन देत नाहीत असं म्हणतात. सो एक व्हिडिओ घेतलेला, एक फोटो काढूया. आणि सो ड्युटी फ्रीमधून मँगो स्टिकी राईस घेतलेला आहे. हा मोह काय आवरला नाही, सो मँगो टिक स्टिकी राईस घेतला आहे. चला याचा फडशा पाडूया आणि पुढे जाऊया.
कोकोनट स्मूदी घेतलेली आहे इकडून. शेवटचं परचेस आहे की इथून फ्लाय करायच्या अगोदरचं. सो कोकोनट स्मूदी घेऊया विदाऊट शुगर, फ्रेश कोकोनट, आणि निघूया आता कोकोनट. आता गेटजवळ निघालो आहे, जाऊया गेटजवळ आणि बसूया, वाट बघूया बोर्डिंगची. सो गेटपाशी येऊन बसलो आहे, वाट बघतोय की कधी गेट ओपन होईल आणि कधी विमान उडेल. सो बघूया वाट, बोर्डिंग चालू झालं की करूया बोर्डिंग. बोर्डिंग सुरू झालेलं आहे, चला जाऊया आतमध्ये आणि बसूया आपल्या आपल्या सीटवर. सो विमानात बसलेलो आहे आणि आता विमान निघतंय दिल्लीसाठी. चला भेटूया आता दिल्लीमध्ये.
सो फ्लाईटमध्ये बसलेलो आहे एअर इंडिया. सो चला तर आता येईल जेवण. जेवण आलेलं आहे आणि आता त्याच्यावर ताव मारूया. छान राईस, पनीर आणि सॅलड.
एअरपोर्टला उतरलेलो आहे. चला जाऊ पटकन, फास्ट इमिग्रेशन करू, बॅग घेऊ आणि पुढच्या फ्लाईटसाठी रेडी होऊ. चलो पटकन निघूया आणि इमिग्रेशन.
हा दिल्ली एअरपोर्टचा तो फेमस जिना, जिथून असं आपल्याला दिल्ली एअरपोर्ट दिसतं. बऱ्याच पिक्चरमध्ये किंवा बऱ्याच यूट्यूबच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तिथूनच मी आता खाली आलो आहे आणि समोरच इमिग्रेशन आहे. अजिबात गर्दी दिसत नाही इमिग्रेशनला. चला इमिग्रेशन करूया.
आता डोमेस्टिक ट्रान्सफर करतोय आपण, डोमेस्टिक ट्रान्सफर. सो बॅग देऊया आणि सिक्युरिटी चेक करून पुण्याच्या काउंटरला जाऊया. पोचलेलो आहे. बोर्डिंग फक्त करायचं बाकी आहे. इमिग्रेशन, ट्रान्सफर, सिक्युरिटी चेक सगळं झालेलं आहे. तर चला जरा इथं काहीतरी खाऊया आणि जाऊया पुण्याला.
इथे हार्ले डेव्हिडसन ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एअरपोर्टवर हार्ले डेव्हिडसन तुम्ही बघून तुम्ही यातली चूज करू शकता कुठलीही. हा दिल्ली एअरपोर्टचा फूड कोर्ट आहे. वर जिन्यानं वर चढून यावं लागतं आणि स्पेशल फूड कोर्ट आणि लाऊंज इकडेच आहे. चला खाऊया.
एअरपोर्टच्या फूड कोर्टला बसलेलो आहे आणि बिर्याणी ऑर्डर केली. सो बिर्याणी येईपर्यंत वाट बघूया, आले की ताव मारू आणि आपल्या गेटकडे प्रस्थान करू.
सो ऑर्डर केलेली आहे आणि आपली बिर्याणी, पनीर सिक्स्टी फाय आणि दही अशा गोष्टी आलेल्या आहेत. तर चला खाऊया आणि निघूया आपल्या गेटकडे.
आपला गेट नंबर अठ्ठावीस आहे, त्यामुळे या साईडला जायचं. ते बदल झाला आहे, बघितलं म्हणून बरं झालं, नाही तर जाऊन बसलो असतो आणि अजून कसं काय कोणी आलं नाही म्हणून. सो अठ्ठावीस बी होतं ते चौतीस बी झालेलं आहे. सो चला चौतीस बी पशी जाऊया आणि बसूया जाऊन. काय बाकी फिरणं आता काही राहिलेलं नाही, भरपूर आज सकाळपासून प्रवास चालू आहे. सो चला चौतीस बी गेटला जाऊया आणि बसूया. सुंग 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 सुंग. हा फ्लाईट बोर्ड करूया. बोर्ड गेटमधून आत आलेलो आहे. आता जाऊया, बसूया सीटवर आणि निघूया आपल्या घरला म्हणजे पुण्याकडे.
सो पुण्याची फ्लाईट बोर्ड केलेली आहे. आता निघूया आपल्या पुण्याकडे. सो छान प्रवास सुरू आहे आणि पुण्याला पोचल्यावर कॅब बोलवली आहे आणि आपल्याला जायचं आहे लगेच घरला. चला.
So let's go to Pune.
So air इंडियाची फ्लाईट असल्यामुळे इथे पण थोडंसं खायला आलेलंच आहे. सो राईस आहे पुन्हा एकदा. आणि सो एअर इंडिया एक्सप्रेसमध्ये मिळत नाही, एअर इंडियामध्ये जेवण मिळतं. सो एअर इंडिया चूज करा, निवांत तुम्हाला काहीतरी रिफ्रेशमेंट नक्की.
पुणे एअरपोर्टला उतरत आहे, आता लँड झालेलो आहे. सो जाऊया, बॅग घेऊया आणि घुरकन घरी जाऊया. सो चला उतरू आणि बॅग घेऊ. सो आता बाहेर आलेलो आहे एअरपोर्टच्या. आता आपली गाडी येईल, त्या गाडीत बसून निघायचं. सो चला जाऊया बाहेर. सो घरी पोचलेलो आहे. बरेच दिवसानंतर घरी आलेलो आहे, म्हणजे एकतीस तारखेला गेलो होतो, सात तारखेला आलेलो आहे. तर चला जाऊया वर. ऑलरेडी बारा वाजून गेलेले आहेत, सकाळपासून प्रवास चालू आहे. सो इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.